नमस्कार मित्रो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सहावा हप्ता कधी मिळणार, कसा मिळणार, कोणाला मिळणार, एकवीसशे रुपये मिळणार की पंधराशे रुपये मिळणार, सोबतच फेब्रुवारी महिन्याच्या कोणत्या तारखेला मिळणार, ही सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणून व्हिडिओला पूर्ण पहा. आणखी व्हिडिओला लाईक नसेल केले तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा अशाच प्रकारच्या लाडक्या बहीण योजनेअंतर्गतच्या ज्या अपडेट्स आणि न्यूज वगैरे आहे त्याच्या माहितीसाठी. तर मित्रो, तुम्हाला सांगून देतो की आता सगळ्यांना माहीतच असेल, जानेवारीचा हप्ता मिळाल्यानंतर आता फेब्रुवारी महिन्यातसुद्धा सुरू झालेला आहे आणि आता मात्र एक नवीन ताजी बातमी आलेली आहे, ज्या अंतर्गत आता महिलांना हे जे बारा जिल्हे आहे यांची पहिली लिस्ट जारी करण्यात आलेली आहे आणि या महिलांची जे आठव्या हप्त्याची पहिली यादी आहे यामध्ये ज्या महिलांचं नाव समावेश केला करण्यात आलेला आहे त्याच महिलांना मात्र आता फेब्रुवारी महिन्याचा आठवा हप्ता देण्यात येणार आहे. ही लिस्ट कशी चेक करायची, कुठे चेक करायची, ऑनलाईन चेक करायची की ऑफलाईन चेक करायची, त्याच्यानंतर फेब्रुवारीच्या महिन्यासाठीची पात्रता आहे ती काय आहे, ही सर्व आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. म्हणून तुम्हाला म्हणतोय की हा व्हिडिओ तुम्हाला पूर्ण पाहायचा आहे आणि व्हिडिओला पूर्ण पाहून चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे. माझी लाडकी बहीण योजनेचा आठवा हप्ता कधी मिळणार? तर बघा, लाडक्या बहीण योजनेसाठी पात्र महिलांचे आठव्या हप्त्यासाठी पहिली यादी महाराष्ट्र सरकार आणि महिला व बाल विकास विभागाद्वारे प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या आठव्या हप्त्याची यादी जी आहे पहिल्या टप्प्यात या बारा जिल्ह्यातील लाभार्थ्यांना जे आहे हप्ता जो आहे वितरित केला जाणार आहे. तर ते कोणते बारा जिल्हे आहेत ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण खूप लोक व्हिडिओ बघतात पण सबस्क्राईब करत नाही. तर बघा, योजनेच्या अंतर्गत आठव्या हप्त्यासाठी दोन कोटी एक्केचाळीस लाखपेक्षा महिला ज्या आहे पात्र झालेल्या आहेत. त्यामुळे महाराष्ट्र राज्य सरकारकडून ही रक्कम आता एवढ्या साऱ्या महिलांना एकासोबत वितरित केला जाऊ शकत नाही, म्हणून त्यांना आता ही रक्कम टप्प्याटप्प्यात देण्यात येणार आहे. बघा, लाडकी बहीण योजनेचा आठव्या हप्त्याची यादी जाहीर तर झालेली आहे, पण आता ही जी यादी आहे ही टप्प्याटप्प्याने देण्यात येणार आहे आणि ज्यामध्ये काही बँकांचा सुद्धा समावेश करण्यात आलेला आहे. कारण काही बँका अशा असतात का ज्यांचे पैसे लवकर महिलांना पोहोचले जाते, म्हणून त्या ब बँकांना जे आहे पहिले प्राधान्य दिले जाते. माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना फेब्रुवारीच्या हप्त्यात पंधराशे रुपयाचा लाभ मिळणार आहे. योजनेची रक्कम थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये डी बी टीद्वारे हस्तांतरित केली जाणार आहे. त्यामुळे आठव्या हप्त्याचा लाभ घेण्यासाठी महिला त्यांच्या बँक खात्याशी आधार कार्डसोबत बँक खातं लिंक करणं मात्र बंधनकारक आहे. जर तुमच्या आधार कार्डसोबत तुमचं आधार बँक खातं लिंक नसेल तर तुम्हाला ते लवकर करून घ्यायचं आहे, नाही तर तुम्हाला जो आहे हे आठवा हप्ता मिळणार नाही. आणि हो, ते तर डी बी टी लिंक तर असलंच पाहिजे. सोबतच तुम्हाला एक आणखी जे आहे अपडेट देऊन देतो की जर तुमच्या घरी चारचाकी वाहनं वगैरे असेल तरीसुद्धा तुम्हाला आता योजनेचा लाभ मिळणार नाही. ते चला आता आपण थोडंसं समोर बघणारच आहोत. बघा, खूप साऱ्या लोकांनी आता अजून जर व्हिडिओला लाईक नसेल केले तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून द्या. आता तुमचं आधार कार्ड बँकेसोबत लिंक आहे की नाही ते कसं चेक करायचं, तर एन सी पी आयची जी वेबसाईट आहे त्यावरून मी कसं चेक करायचं त्यावर ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्हाला व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल किंवा तुम्ही चॅनलवर सुद्धा तो व्हिडिओ पाहू शकता, जेणेकरून तुम्ही चेक केलेला आहे म्हणजे तुमचं आधार कार्ड लिंक आहे की नाही ते तुम्ही चेक करू शकता.
ladki bahin yojana 8 va hafta लिस्ट. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत योजनेच्या आठव्या हप्त्यासाठी फेब्रुवारी महिन्याच्या आठवा हप्ता हा फक्त विधवा, विवाहित, घटस्फोटित, निराधार आणि कुटुंबातील एक अविवाद विवाहित महिलेला दिला जाणार आहे, ज्यामध्ये पंधराशे रुपये मिळतील. हा योजनेचा आठवा हप्ता दोन कोटी कोटी एक्केचाळीस लाख महिलांना महिला व बाल विकास विभाग यांच्याकडून पात्र महिलांची जी आहे निवड करण्यात आलेली आहे आणि याच महिलांची एक आता एक यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि ही यादी महिला ऑनलाईन किंवा ऑफलाईन माध्यमातून तपासू शकतात. तर ही यादी कशी चेक करायची, चला मित्र आता मी तुम्हाला ते सांगतो. पण त्याआधी बघा, लाडक्या बहीण योजनेचा लाभ घ्याय घेता ये म्हणजे दोन लाख दोन कोटी एक्केचाळीस लाख महिलांना एकाच वेळी लाभ देता येत नाही. ती रक्कम टप्प्याटप्प्याने वितरित केली जाईल. त्यासाठी जे आहे या याद्या ज्या आहे राज्य सरकारद्वारे प्र जे आहे प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहे. आता महिलांना, पात्र महिलांना मिळणार आठवा हप्ता. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी अंतर्गत जे आहे महिलांना योजनेची पात्रता पूर्ण करणे खूप जास्त महत्त्वाचं आहे. जर महिला योजनेची पात्रता पूर्ण नसेल करेत तर त्यांना मात्र योजनेचा आठवा हप्ता मिळणार नाही. तर ही खूप महत्त्वाची माहिती आहे. जर महिला जर पात्रता पूर्ण नसेल करेत तर त्यांना आता पैसे मिळणार नाही. जर तुमच्या घरी चार चाकी वाहन असेल तरी तुम्हाला योजनेचा लाभ मिळणार नाही, ट्रॅक्टरच्या शिवाय. ठीक आहे, ट्रॅक्टर असेल तर चालतं, पण ट्रॅक्टरच्या शिवाय जर दुसरं चारचाकी वाहन असेल तर तुम्हाला आता लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. तुमच्या घराचं उत्पन्न अडीच लाखांपेक्षा जास्त असेल तरीही तुम्हाला योजनेचा लाभ मिळणार नाही. तुमच्या घरी जर कोणी सरकारी, जर तुमचं स परिवारातील सदस्य आहे ते जर सरकारी नोकरीवर असेल तरी तुम्हाला योजनेअंतर्गत आता लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. तर ही सगळ्या पात्रता राज्य सरकारने पहिलेच जारी करण्यात आली होती. यामध्ये खूप साऱ्या बायांनी काय केलं आहे, चुकीची माहिती देण्यात आली होती. त्यानंतर राज्य सरकारने पूर्ण महिलांचे अर्ज पुन्हा तपासण्याची माहिती जे निर्देश जारी केले होते आणि निर्देश केल्यानंतर आता साठ लाख बायांना लाडकी बहीण योजनेअंतर्गत अपात्र करून बाद करण्यात आलेला आहे. लाडकी बहीण योजनेची यादी तपासण्यासाठी आता ऑनलाईन पद्धतीने कशी चेक करायची चला तुम्हाला ते सांगतो. सगळ्यात आधी तुम्हाला यो तुमचे जे जिल्हा असतं ना, महानगरपालिका वगैरे जिल्ह्याची, ती त्याच्या वेबसाईटवर जायचं आहे. त्यानंतर तुम्हाला ladki bahin yojana यादी असं काहीतरी लिंक असेल त्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर एक नवीन पेज तुमच्यासमोर ओपन होऊन जाईल. तिथे मित्र तुम्हाला तुमचा वार्ड निवडावा लागेल. हा वार्ड निवडल्यानंतर तिथे तुम्हाला डाउनलोडचं ऑप्शन दिसून जाईल. त्या डाउनलोडच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. डाउनलोडवर क्लिक केल्यानंतर तुमची जी लिस्ट आहे ती डाउनलोड होऊन जाते आणि ते पी डी एफमध्ये असते. तर ही पी डी एफमध्ये तुम्ही आपलं नाव चेक करू शकता. आता बघा, सर्च कसं करायचं गुगलवर, जर तुमचं अमरावती जिल्हा असेल तर अमरावती महानगरपालिका असं सर्च करू शकता किंवा अमरावती म्युनिसिपल कॉर्पोरेशन असं सुद्धा सर्च करू शकता. धुळे जर असेल तर धुळे म्युनिसिपल कॉर्पोरेशन असं लिहून सर्च करायचं आहे. तर नाही निदान तुम्हाला जे मी सांगत आहे बस तुम्हाला तुमच्या जिल्ह्याचं नाव लिहायचं आहे समोर आणि जिल्ह्याचं नाव लिहिल्यानंतर बस फॉर एक्झाम्पलसाठी तुम्ही नागपूरचे आहे आणि नागपूरचं आहे तर नागपूर तुम्हाला लिहायचं आहे आणि त्याच्यासमोर म्युनिसिपल कॉर्पोरेशन बस इतकं लिहायचं आहे. फॉर एक्झाम्पलसाठी हे बघा, इथे तुम्हाला दाखवतो धुळे महानगरपालिका, धुळे म्युनिसिपल कॉर्पोरेशन असंच तुम्हाला लिहून सर्च करायचं आहे. त्यानंतर काही अशा प्रकारचे जे लाभार्थ्यांची यादी असते. आता इथे application report list one two three four five अशा पाच लिस्ट आहे आणि या पाचही लिस्टासमोर डाउनलोडचे बटन दिलेले आहे, ज्यावर क्लिक करून महिला लाडकी बहीण योजनेची लाभार्थी लिस्ट लिस्ट डाउनलोड करू शकते, यादी डाउनलोड करू शकते. आता जर तुम्ही ऑनलाईन यादी नाही चेक करू शकत, गावातील खूप साऱ्या महिला अशा असतात ज्यांच्याकडे मोबाईल वगैरे नसतो, तर त्या आता ऑनलाईन यादी कशा चेक करतील, तर त्यांच्यासाठी ऑफलाईन पद्धतसुद्धा राबवण्यात आलेली आहे. ऑफलाईन पद्धतीद्वारे यादी चेक करण्यासाठी तुम्ही सी एस सी केंद्र किंवा आपले सरकार सेतू केंद्राद्वारे जे आहे करू शकता. बघा, अंगणवाडीमध्ये सुद्धा करू शकता, पण जर तुमच्या गावातील अंगणवाडीमध्ये कम्प्युटर असेल तरच ऑनलाईन पद्धतीने केल्या जाईल, नाहीतर ऑनलाईन तुम्ही जे आहे अंगणवाडीमधून किंवा ग्रामपंचायतमधून लिस्ट तपासू शकत नाही. इथे हे थोडीशी माहिती चुकीची लिहिण्यात आलेली आहे. त्यानंतर महिला योजनेचा जो हेल्पलाईन नंबर आहे त्यावरही तुम्ही संपर्क करून लाडकी बहीण योजनेचा जो रजिस्ट्रेशन नंबर असते, जो तुम्हाला पावती मिळाली असेल त्या पावतीवर तुमचा रजिस्ट्रेशन नंबर असतो, त्या रजिस्ट्रेशन नंबरनेच तुम्ही आठव्या यो म्हणजे लाडकी बहीण योजनेच्या आठव्या हप्त्याच्या यादीमध्ये तुमचं नाव आहे की नाही हे नाव तुम्ही चेक करू शकता. आणि हे सुद्धा पूर्ण फ्री आहे आणि हा जो एकशे एक्क्याऐंशी हेल्पलाईन नंबर आहे हा पूर्णच्या पूर्ण टोल फ्री आहे, ज्यावर तुम्ही संपर्क करू शकता. तर ह्या दोन मुख्य पद्धती आहेत ज्या अंतर्गत तुम्ही लाडक्या बहीण योजनेच्या आठव्या हप्त्याच्या यादीमध्ये तुम्ही पात्र आहे की नाही हे जाणून घेऊ शकता. किंवा त्याआधी तुम्हाला बघा, हे तर तुम्ही जाणून घ्यायचंच आहे, पण याआधी तुम्हाला तुमचं ॲप्लिकेशनचं स्टेटस चेक करणं खूप महत्त्वाचं आहे. कारण मी तुम्हाला सांगितलं आहे साठ लाख बायांना जानेवारीच्या इन्स्टॉलमेंटनंतर बाद करण्यात आलेला आहे योजनेअंतर्गत. तर बघा, या महिलांना आता मिळणार नाही आठवा हप्ता. तर का नाही मिळणार? मुख्यमंत्री ला माझी लाडकी बहीण योजनेसाठी महाराष्ट्र महिला व बालविकास विभागाने सहाव्या सातव्या हप्त्यानंतर साठ लाखाहून अधिक महिलांना अपात्र घोषित करण्यात आलेले आहे, अशी माहिती आदिती सुनील तटकरे यांनी दिलेली आहे. याशिवाय योजनेसाठी अपात्र अस महिला अपात्र असूनही ते काही महिलांनी योजनेचा लाभ मिळत होता. त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांच्या आदेशानंतर सर्व लाभार्थी महिलांच्या अर्जाची छाननी करण्यात आलेली आहे. त्यात प्रामुख्याने महिला कुटुंबाची व लाभार्थीच्या कुटुंबाची कडे चारचाकी आहे की नाही ते याची चौकशी करण्यात आलेली आहे. सोबतच उत उत्पन्न किती आहे, अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न आहे की नाही हे सुद्धा तपासण्यात येणार आहे. आणि जर तुमच्या घरी चारचाकी असेल किंवा उत्पन्न जरी अडीच लाखापेक्षा जास्त असेल तरीही तुम्हाला लाडक्या बहीण योजनेचा आठवा हफ्ता मात्र आता मिळणार नाही आहे आणि यानंतर कोणताच तुम्हाला हप्ता मिळणार नाही आहे. तुम्ही योजनेच्या अधिकारिक वेबसाईट आहे त्यावरून जे स्टेटससुद्धा चेक करू शकता. ते कसं चेक करायचं त्याचीसुद्धा माहिती आपण समोर बघणार आहोत. आणखी जर तुम्ही व्हिडिओला लाईक नसेल केले तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करून द्या.
तर बघा मित्रो, काही या प्रकारे आता आठव्या हप्त्याची माहिती तुम्हाला मी देत आहे. जर याच्यात काही तुम्हाला कन्फ्यूज जर हो-, जर झाली असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता. तपासणीनंतर साठ लाखाहून अधिक महिलांचे जे आहे जे फॉर्म अपात्र घोषित करण्यात आलेले आहे आणि ज्या पात्र महिला आहेत त्यांची जे आहे लिस्ट लावण्यात आलेली आहे. माझी ladki bahin yojana ॲप आठवा हप्ता ॲप्लिकेशन स्टेटस चेक. आता हप्त्याचं स्टेटस कसं चेक करायचं तर बघा, तुमचा अर्ज अप्रूव्ड आहे की नाही हे चेक करावं लागेल. जर तुमचा अर्ज अप्रूव्ड असेल तरच तुमचं नाव लाडक्या बहीण योजनेच्या आठव्या हप्त्या यादीमध्ये राहील. म्हणजे तुम्हाला सगळ्यात आधी हे स्टेटस चेक करणे मात्र गरजेचं आहे. अर्जाची स्थिती तुम्ही योजनेची जी आधिकारिक वेबसाईट आहे, ऑफिशियल वेबसाईट आहे, त्याच्यावरून तुम्ही चेक करू शकता. तुम्हाला सगळ्यात आधी ती वेबसाईट ओपन करायची आहे. त्यानंतर अर्जदार लॉग इन विकल्पवर क्लिक करायचा, म्हणजे लॉग अर्जदार लॉग इन बटनवर क्लिक केल्यानंतर मोबाईल नंबर, पासवर्ड आणि कॅप्चा टाकून दर्ज लॉग इन वर बटनवर क्लिक करायचं आहे. वेबसाईटमध्ये लॉग इन झाल्यानंतर ॲप्लिकेशन मेड अर्लियर यावर क्लिक करायचं आहे आणि इथे मित्रो तुम्हाला ॲप्लिकेशन स्टेटस असं दिसून जातं. आता ॲप्लिकेशन स्टेटस कसं राहील तर बघा काही या प्रकारे राहील. आता बघा इथे जो आहे पहिल्या नंबरवर इथे तुम्हाला दिसत असेल ॲप्लिकेशन मेड अर्लियर, त्यावर क्लिक केल्यानंतर हे पेज तुमच्यासमोर ओपन होते आणि पहिल्या नंबरवर जी महिला आहे त्यांचा अर्ज रिजेक्टेड, म्हणजे लाल कलरचा बॅकग्राऊंड आहे त्यावर काळ्या अक्षरात रिजेक्टेड लिहून आहे, म्हणजे यांना आता नवव्या सॉरी आठव्या हप्त्याचा लाभ नाही मिळणार. परंतु ज्या दुसऱ्या महिला त्यांचा फॉर्म अप्रूव्ह दाखवत आहे तर त्यांना आठव्या हप्त्याचा लाभ मिळेल. तर अशाच प्रकारे तुम्हीसुद्धा आपलं जे आहे पेमेंटची हिस्ट्रीसुद्धा बाजूला ॲक्शनचे बटन आहे जिथं रुपयाचं सिम्बल असते त्यावर क्लिक करून तुम्ही जे आहे योजनेची किस्त आत्तापर्यंत तुम्हाला किती मिळाली आहे, जसे यांना नऊ हजार रुपये मिळालेले आहेत, तर तुम्हीसुद्धा चेक करू शकता. काही या प्रकारे ही सगळी माहिती तुम्ही योजनेच्या अधिकारिक वेबसाईटवरून चेक करू शकता. हा व्हिडिओ थोडासा मोठा झाला असेल तर त्याबद्दल मला माफ करा आणि हो, लवकरच मी तुमच्यासाठी चांगले चांगले व्हिडिओज बनवण्याचा प्रयत्न करेल. तोपर्यंत मला द्या रजा. जय हिंद, जय महाराष्ट्र.